आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर सहलीला जाणार असल्यानं सीमा फारच उत्साहात आहे. ती आपली बॅग भरत असतानाच तिचा भाऊ राकेश तिच्या रूममध्ये आला. सीमा सहलीला जाणार असल्याचं त्याला समजताच त्यानं सुरक्षेचा उपाय म्हणून रक्षक ॲप स्मार्टफोनवर डाउनलोड करून घेण्याचा तिला सल्ला दिला. चला तर हे ॲप कसं इन्स्टॉल करायचं आणि वापरायचं ते पाहूया. या ॲक्टिव्हिटीच्या समाप्तीनंतर आपण पुढील गोष्टी करू शकाल. रक्षक मोबाईल ॲप कसं इन्स्टॉल करायचं ते स्पष्ट करणं, हे ॲप वापरण्याचं प्रात्यक्षिक दाखवणं. रक्षक मोबाईल ॲप हे विशेषतः महिला आणि ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी तयार करण्यात आलं आहे. आपत्कालीन परिस्थितीमध्ये, इमर्जन्सीमध्ये हे ॲप अत्यंत उपयुक्त ठरू शकतं. फक्त एक बटण क्लिक करताच तुम्ही असलेलं लोकेशन सांगणारा मेसेज इतर चार मोबाईल क्रमांकांवर पाठवला जातो. याशिवाय तुम्ही आपत्कालीन क्रमांकावर व्हॉइस कॉलही करू शकता. हे ॲप वापरण्यासाठी तुमचा mobile Android two point three Gingerbread version किंवा त्यापेक्षा पुढील व्हर्जनचा असणं आवश्यक आहे हे लक्षात ठेवा. तुम्हाला रक्षक ॲप डाउनलोड करून वापरायचं असेल तर तुमच्या मोबाईलमधील वेब ब्राउझरवरून H T T P S colon double slash apps dot M G O V dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्या. तुम्हाला रक्षक ॲप सर्च करायचं असल्यानं सर्च बॉक्समध्ये रक्षक असं टाईप करा आणि सर्च आयकॉनवर क्लिक करा. याचा अपेक्षित परिणाम म्हणून रक्षक ॲप तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. अधिक माहितीसाठी रक्षकवर क्लिक करा. यानंतर डाउनलोड बटण क्लिक करा. ॲप पूर्णपणे डाउनलोड झाल्यावर तुम्हाला तसं नोटिफिकेशन येईल. ॲप इन्स्टॉल करण्यासाठी नोटिफिकेशनवर क्लिक करा. ॲक्सेस नोटिफिकेशन्स वाचा आणि तुमच्या मोबाईलवर ॲप इन्स्टॉल करणं सुरू करण्यासाठी इन्स्टॉल क्लिक करा. ॲप यशस्वीपणे इन्स्टॉल झालं की तुम्हाला तिथे बरोबरची खूण दिसेल. पुढे जाण्यासाठी ओपनवर क्लिक करा. स्क्रीनवर दिसणाऱ्या पानावरील सर्व माहिती, अटी आणि नियम वाचा. नंतर ओकेवर क्लिक करा.
तुमच्या घरातील सदस्यांचे अथवा आपत्कालीन परिस्थितीमध्ये तुम्ही संपर्क करू शकता अशा मित्रांचे मोबाईल क्रमांक अपलोड करा आणि ओकेवर क्लिक करा. आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास तुम्ही इमर्जन्सी कॉल किंवा सेंड मेसेज बटनांचा वापर करू शकता. तुम्ही नोंद केलेल्या आपत्कालीन क्रमांकांवर तुमचे सध्याचे लोकेशन डिटेल्स पाठवले जातील. आपत्कालीन परिस्थितीमध्ये रक्षकसारखं स्मार्टफोन ॲप हे वरदानासारखंच आहे हे तुम्ही पाहिलं. हे ॲप जवळ असताना मदत मिळणं फारसं अवघड नाही. मात्र अडचणीत असल्याचा बनावट इशारा पाठवल्यास कायदेशीर कारवाईचा धोका आहे हे लक्षात ठेवा. अशा प्रकारचे ॲप जबाबदारीनं वापरणं आवश्यक आहे.